ठिकाणी सकल भागामध्ये सगळ्यांच्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेले कारण दोनशे पंचवीस भागात पाणी पाऊस पडला दोनशे पंचवीस मिळत पाऊस जे पडलेला आहे आणि गेल्या दोन तीन दिवसामध्ये तो पाऊस पडतो त्याचा उच्चार बाबा काय पाहिजे त्यामुळे या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जवळपास अकरा लोकेशनमध्ये पाणी साचलं परंतु महापालिका आयुक्ती लोक आणि त्यांच्या कंटेल आहेत आणि त्यांनी ज्या त्या ठिकाणी त्या लोकेशनला पंप लावले आहेत आणि ज्या त्या कपॅसिटीचे पंपती आवश्यक आहे तेही ते लावताय जेणेकरून जे पाणी साचत आहे ते पाणी आपल्याला ड्रेनआटी करता येईल आणि लोकांच्या घराचं पाणी टिकेल आणि लोकांना जे काही ते नुकसान होतं ज्यादा अपने लोकानीय हल्की आवश्यकता है तैयार देखे सूचना दिल्ली है कि जाना है। हम जो पर जोपर्य अपनक हलोधित सर वॉर रूम की सब्जी का अस्थित्ती है थाने महानगरपालिक वॉर रूम मधुबनी सभी लोग मॉनिटर करता है जिसे जितना आवश्यकता तत्काल अपनी टीम जाती है तक मदद करते हैं जो महापालिके वॉर रूम कर असं राऊस वाहन करून आलेला त्यामुळे आता एकच आहे की पाऊस ठाण्यामध्ये मुंबईमध्ये जोरदार बसतो आहे मुंबईमध्ये देखील बिल असेल बैन हिंदू नाता असेल या सायन असेल या ठिकाणी अंधेरी कंटर या ठिकाणी झालेलं मुंबई महापालिका आयुक्तांनी देखील बोलतोय आणि ते देखील त्यांचे देखील आहे करता है, है। है, आ, आ, काम करताय आणि मुंबईच्या वॉर रूम मधून देखील मॉनिटरिंग होत आहे जेणेकरून नागरिकांना कुठली वेस्ट होणार नाही त्याची पुरेपूर काळजी राज्य सरकार आणि कार्पोरेशन येते आणि स्टेट मॅनेजमेंट मध्ये देखील सगळे लोक आपले त्या ठिकाणी काम करत मला वाटतं देखील आणि अजितदा देखील जिल्हाधिकारी आणि लोकांच्या वर्क फ्रॉम होमच्या सूचना देखील दिलेल्या आहेत तुम्ही काही खासगी कंपन्यांना वर्क फ्रॉम होम कारण बरेच जण जे आहेत ते आत्ताही कामाला येत आहेत रेल्वेच्या आज तर सार्वजनिक सुट्टी डिक्लेअर केलेली आहे आणि जे वर्क फ्रॉम होम म्हणजे ज्याला आवश्यक त्यांनीच बाहेर पडावं आवश्यक नसेल तर त्या ठिकाणी घरामधून काम करावं अशा प्रकारचे त्यांच्या सुरक्षेसाठी आपण हा निर्णय घेतला कॅमेरा तुम्ही ते आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत स्वतः फील्डवर उतरले कालपासून संपूर्ण ठाण्यामध्ये होत आहे आणि याच्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याला इथे वर उतरलेले दिसत आहेत संपूर्ण भाजेवाडी आणि हा जो नौपाड्याचा परिसर आहे इथे दरवेळी पाणी साठत असतं आणि याच्याच आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः आयुक्तांसोबत अधिकाऱ्यांसोबत फील्डवर उतरलेले आपल्याला था, दिसत आहे ठाणे लाईफ था, अपडेट मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईफला था, फॉलो